नमस्कार मित्रांनो, कोली युट्यूबर Vishal Patil Satpati YouTube channel स्वागत आहे. चला मित्रांनो, आपण चाललो खोल समुद्रामध्ये. आपले समोर बरेच लांब मोठी बोट दिसत आहेत. बघूया, आपले समोर आली तर आपल्याला खूप धोकादायक होणार आहेत. चला आपण निघूया समुद्रामध्ये मित्रांनो, जाळे लावण्यासाठी. बघा, आपले समोर बोट आलेले आहे, पूर्ण कंटेनर भरलेले आहे. समोर एकदम मोठी बोट आहे. हे बघा, सकाळचा सूर्यास्त खूप छान दिसतो मित्रांनो. आपण आज सकाळ सकाळ जाळा लावायला सुरुवात केलेली आहे.
तुम्ही काय दिसत नाही आवाज. एवढा बाटे मेशा. उद्या केस दिसत केस. होणार ते सुके चढा सांगितलं दाखव.
हे बघा, आपला जागेवरचा लोकेशन आहे. वीस झिरो नऊ एकाहत्तर पंधराला आपण जाळ लावत आहे. आपण चला मित्रांनो, आता जाळी खेचायला काम चालू केलं आहे, पाहू शकता आपण. आणि आपल्याला मासे देखील चालूच आहेत. सर्व दाताल, काठी, मुशी, सुरमई. बघूया आपल्याला किती मासले आज येणार आहेत. हे बघा, दाखवते आज आपल्याला सुरमई मसाला आहे. सुरमई, हे बघा सुरमई, हे बघा सुरमई.
आलेले आहेत. सुरमई आणि दाताळ. हे बघा दाताल बघा किती मोठे आहे. करली करली मासा, दाताल मासा म्हणजे दात याचे डेंजर असतात म्हणून दाताल मासा बोललो त्याला. दाताल मासा. मित्रांनो बघूया आपल्याला अजून किती मासे येणार आहे, पाहूया नक्की मित्रांनो. पूर्ण व्हिडिओ पहा. हे बघा बघा मासे आपले चालूच आहेत दाताल मासे. बघा बघा हे बघा जाली किती चालू आहेत. या बाजूला आपण मासे चालूच आहेत. हे बघा मोठे मासे, शिंगाडे काठी मासे. आपल्याला एक मोठा शिंगाडा आला आहे जालीवर. हे बघा बघा मोठा शिंगाडा आहे. हे बघा हे बघा मोठा शिंगाडा मासा आलेला आहे जालीवर. नऊ ते दहा किलो असा मासा आहे. पाहू शकता आपल्याला दोन शिंगाडा मासे भेटले आहेत आणि सचिन दादाने उचलले आहेत. नऊ ते दहा किलो बघा जिवंत मासा आहे. खालता म्हणजे पॉपलेट पॉपलेट पॉपलेट. हे बघा हे बघा चौथा शिंगाडा मासा, जिवंत जिवंत शिंगाडे मासे. हे बघा तीन मासे शिंगाडे मासे आले जिवंत. बघा माशांची निवड चालू आहे. सर्व आता मासली सर्व मासे टबामध्ये भरले जाईल. हे बघा मिक्स मासे आणि चार शिंगाडा मासा आहे. बघा आपण तीन टप मांडले आहेत. हे बघा जाळे घ्यायला सुरुवात आहेत आणि आपल्याला तीन टप मासे भरले आहेत. बघा दोन टप मुशी मासे, एक टप काठी मासे आणि ह्या बाजूला आहे चार शिंगाणे मासा. हे बघा मोठे मोठे चार शिंगाणे आहेत. अजून तरी जाळी खेचायचं काम चालू आहे.
चार शिंगाळा अशा चार शिंगाळा मासा आलेला आहे. हे बघा, जाली खेचायचं काम चालू आहे आणि सूर्याचा नजारा बघा. बघा, एक सुरमई आले आहेत, बघू शकता आपण सुरमई मासा. आणि या बाजूला मासे पॅक करत आहे. जिवंत शिंगाळा मासा आहे. मग आपल्याला सहा ते सात किलोच्या पाच किलो साईज आहे. जिवंत मासा आहे, शिंगाळा मासा. बघा, या बाजूला जाली खेचत आहेत. मोठा शिंगाळा. कुठं? चालीवर मासे चालूच आहेत. हे बघा, आपल्याला पापलेट मासे आलेले आहेत भरपूर आणि रावस आहेत, सुरमई आहे. हे बघा, पापलेट मासे, रावस मासे आलेले आहेत आपल्याला जालीवर. रावसची साईज बघा, मोठी साईज आहेत आणि सुरमई आहे. बघू शकता. या बाजूला पाला मासा आहे, पाला. बघा, आपल्याला पापलेट मासे देखील आलेले आहेत जालीवर. एक ठोबला असा पापलेट मासे आलेले आहेत. चला तुम्हाला आज दाखवतो मी मासा एक बांबू शार्क आहे बघा. बांबू शार्क मासा खूप डेंजर असतो. आज जर आपल्याला जालीला भेटला तरी बोटीवर आल्यानंतर तीन ते चार तास हा जिवंत राहतो मासा आणि खूप डेंजर असतो. बघा, याचे दात बघा, खूप हुशार आहे. बघितलं मित्रांनो, किती मोठा मासा आहे बघा. जर तुम्ही या माशाला काय असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. चला मित्रांनो, आता आपले सर्व जाला उचलून झालेले आहेत. बघितले तुम्ही, सकाळच्या वेळी आपल्या समोर एक मोठी कंटेनरवाली बोट आली आणि बोटीमुळे आपल्याला खूप धोकादायक असतो. आणि जाली आपण सकाळच्या वेळी लावली होती. जाली खेचून झाल्यावर आपल्याला चार ते पाच शिंगाळे मासे भेटले. असेच थोडेसे पापलेट मासे, तीन ते चार टप असे मिक्स मासे भेटले. नक्की मित्रांनो, आवडलं असेल नक्की मित्रांनो व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. हे बघा, सुंदर नजारा आहे संध्याकाळचा आपल्या समोर पाठीमागारे. जय एकविराई.